महाराष्ट्र ब्राह्मण मंडळ सिंधुदुर्ग शाखा मालवणचे वार्षिक ब्रह्मसंमेलन 2024 मालवण तालुक्यातील त्रिंबक येथे उत्साहात संपन्न झाले. रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी संपन्न झालेल्या स्नेहसंमेलन त्रिंबक येथील सुधीर बापट व श्री अनिल बापट यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आले होते. मालवण तालुकाध्यक्ष रघुवीर जांभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपाध्यक्ष श्री दुर्गाप्रसाद तुळपुळे यांच्या अध्यक्षतेखाली संमेलन संपन्न झाले. श्री गणेश पूजन व श्री परशुराम महाराज मूर्तीपूजन विधींनी संमेलनाचा शुभारंभ झाला. त्याचे यजमानपद श्री उदय मेहेंदळे तसेच पौरोहित्य श्री मंदार सरजोशी यांनी सांभाळले. संमेलनाचे दीपप्रज्वलन श्री दुर्गाप्रसाद तुळपुळे, श्री हरेश डोंगरे, श्री सागर भागवत, श्री गणेश उर्फ राजू नातू, सौ सुजाता बापट, श्री नारायण बाकरे, श्री विनोद गगनग्रास यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत आणि प्रास्ताविक श्री उदय मेहेंदळे यांनी केले. यानंतर स्तोत्र पठण स्पर्धा घेण्यात आली. या 10 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विजेत्यांना आणि सहभागी स्पर्धकांना बक्षीस देण्यात आले. तसेच नित्यविधी भगवद्गीता पुस्तके देण्यात आली. संमेलनात महिलांसाठी पाककला स्पर्धा घेण्यात आली. यात रवा हा विशेष घटक होता. यात 12 महिलांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत प्रथम क्रमांक अपर्णा दुर्गाप्रसाद तुळपुळे, द्वितीय क्रमांक गौरी ओमकार मेहेंदळे, तृतीय क्रमांक मंजरी मकरंद केळकर यांनी पटकावला. श्री मंदार सरजोशी यांच्यातर्फे त्यांना बक्षीस देण्यात आले. सहभागी स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. श्री दुर्गाप्रसाद तुळपुळे, श्री निलेश सरजोशी, सौ शुभदा अभ्यंकर, सौ तेजस्विनी खाडीलकर, सौ ताम्हणकर यांनी स्पर्धेचे परीक्षण केले. श्री भालचंद्र लक्ष्मण वझे, आचरा पारवाडी यांनी लहान मुलांना संस्कारविषयी मार्गदर्शन केले. दरम्यान नाधवडे वैभववाडी येथील जिल्हा कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट विवेक गोखले यांनी जिल्हा संमेलनाचे निमंत्रण दिले. श्री आशिष आपटे पोलीस पाटीलपदी नियुक्त झाल्याबद्दल तसेच श्री उन्मेष करंदीकर यांचा सरकारी नोकरी मिळवल्याबद्दल शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. मेळाव्याची जागा आणि इतर व्यवस्था केल्याबद्दल श्रीमती बापटाजी यांचा शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. या संमेलनाची जबाबदारी आचरा दशकृषी विभागाची होती. पुढील तालुका संमेलन मालवण विभागात होणार असल्याचे जाहीर झाले असून त्यानुसार मालवण विभाग अध्यक्ष श्री गणेश उर्फ राजू नातू यांनी श्री दुर्गाप्रसाद तुळपुळे यांच्या हस्ते संमेलनाचे श्रीफळ स्वीकारले. श्री सागर भागवत यांनी उपस्थित मान्यवरांचे, स्नेहसंमेलनाला सहकार्य केलेल्यांचे व योगदान दिलेल्यांचे तसेच पदाधिकारी, सदस्य आणि उपस्थित सर्वांचे आभार मानले. विनय वझे यांनी सूत्रसंचालन केले. यानंतर तालुका कार्यकारिणी मासिक सभा घेण्यात आली. ब्रह्मसंमेलनाला उपाध्यक्ष दुर्गाप्रसाद तुळपुळे, खजिनदार सागर भागवत, कार्यवाह हरेश डोंगरे, पुरोहित समिती व मालवण विभाग प्रमुख गणेश उर्फ राजू नातू, आचरा विभाग प्रमुख सुजाता बापट, मसुरा विभाग प्रमुख मिलिंद कुंटे, कट्टा विभाग प्रमुख नारायण बाकरे, जिल्हा प्रतिनिधी विनोद गगनग्रास, सदस्य अरविंद नातू, मंदार सरजोशी, उदय मेहेंदळे, स्वप्नील आपटे व ब्राह्मण बांधव उपस्थित होते.